हाय हॅलो नमस्ते गाईज, आज आहे धुलवड आणि चिवकाऊ ब्लॉग चॅनलकडून धुलवडीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज धुलवड असल्यामुळे स्पेशल आज आम्ही मटण आणलेले आहे आणि मटण आता चिरायचे चालू झालेले आहे. आणि आज मटण बनवणार आहेत काऊचे पप्पा, त्यामुळे जास्त स्पेशल आज स्पेशल म्हणजे आज आजचा Vlog जास्त स्पेशल होणार आहे आणि शेवटपर्यंत नक्की बघा. आता मटण मिक्स करायचे चालू आहे हळद मीठ लावून आणि आता हे मटण मिक्स वगैरे करून झाल्यानंतर आपण जाणार आहोत किचनमध्ये. किचनमध्ये कोण मटण बनवते चला बघूया, आपण जाऊया.
ही आहे बोकडाची चरबी.
हम्म.
हे टाकल्यानंतर ऑइल कमी लागतं. हे आहे आपलं दोन किलो मटण. त्यासाठी आता मी गॅसवरती एक टोप ठेवलेला आहे आणि आता टोप गरम झाल्यानंतर मी ऑइल टाकणार.
हम्म. हां,
ऑइल टाकल्यानंतर मी ही पहिली चरबी टाकून घेणार, ती चांगले ऑइलमध्ये फ्राय करणार आणि त्यानंतर मी मट मटण याला हळद आणि मीठ लावून ठेवलेलं आहे. थोडं मॅग्नेट होण्यासाठी थोडा वेळ मी ठेवलेला आहे, त्याच्यामुळे मटणाला चव चांगली लागते.
चव उतरते.
हां, तर आता आपण कृती चालू करूया. टोप थोडासा गरम झाला की त्यामध्ये ऑइल टाकून घेऊया.
टोप गरम होतंय.
हां, सध्या टोप गरम होतोय. आता मी थोडंसं ऑइल टाकून घेत आहे. आता ऑइल गरम झाले की नाही हे चेक करण्यासाठी थोडंसं आपण चरबी टाकून घेतलेलं आहे. तर ऑइल चांगलं गरम झालेलं आहे. तर आता आपण यामध्ये सगळी चरबी टाकून घेऊया.
वास किती मस्त येतोय,
सुगंध.
सुगंध.
तर हे प्युअर गावठी बोकड असल्यामुळे याची चरबी तेलामध्ये टाकली असता खूप चांगल्या प्रकारचा सुगंध येतो. याच्यावरूनच समजता आपल्याला मटण खूप चांगल्या प्रतीचं आहे. असं मटण मुंबईत मिळत नाही आहे, त्यामुळे आम्ही शक्यतो जास्त घेतलेलं आहे मटण. बघू शकता थोडंसं ब्राउनिश व्हायला लागलेलं आहे.
काही लोकांना चरबी आवडत नाही खायला, बट मटणाला चव याच्याशिवाय लागत नाही आहे. टेस्ट होण्यासाठी चरबी खूप गरजेची आहे. जास्त प्रमाणात मटण असेल तर त्यामध्ये चर चरबी टाका टाकावी लागते, त्याशिवाय मटणाला चांगली चव लागत नाही आहे. ती चांगली ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायची ऑइलमध्ये, मंद आचेवर घ्यायची. आता आपण हे मटण याला हळद आणि मीठ लावून ठेवलेलं आहे, ते आता आपण ॲड करूया. हे मटण आपण मॅग्नेट होण्यासाठी अर्धा तास ठेवलं होतं. आता हे मटण चरबीमध्ये टाकल्यानंतर मिक्स करून घेऊया ऑइलमध्ये. आता हे आपण ऑइलमध्ये मिक्स करून घेऊया चांगल्या प्रकारे. बघा, चांगल्या प्रकारे ऑइल सुटलेलं आहे. आपण ऑइल सर्वसाधारण दोनशे ग्राम ऑइल टाकलं होतं. याचे जे चरबी होती त्याचं पण ऑइलमध्ये रूपांतर होतं आणि त्याच्यामुळे हे पहा चांगल्या प्रकारे ऑइल लागलेलं आहे. त्याला थोडा वेळ चांगलं मिक्स करून घेऊया, मंद आचेवर मिक्स करून घेऊया, म्हणजे सर्व मटणाला चांगल्या प्रकारे ऑइल लागेल आणि चव लागेल. त्याच्यामुळे आपल्याला हे मटण हळद आणि मीठ टाकलेलं आहे, त्याच्या पाणी न टाकता त्याला मीठ टाकल्यामुळे पाणी सुटतं. आपण फक्त त्याला त्याच्या अंग त्या पाण्याने शिजवून घ्यायचं आहे. हळद आणि मिठामुळे पाणी सुटतं आणि त्या पाण्याची चव चांगली लागते आणि त्याच्यामुळे ते सूप म्हणून पण तुम्ही पिऊ शकता. आणि जे जे हळद आणि मीठमध्ये शिजवलं जातं ते मटण, ते चवीला खूप छान आणि सुंदर लागतं. ज्यांना सर्दी झालेली आहे वगैरे किंवा लहान मुलांना सूप म्हणून पण तुम्ही देऊ शकता. हे यामध्ये दुसरं काही ॲड केलेलं नाही आहे, फक्त हळद आणि मीठ.
तर आता हे पहा, आपण हळद आणि मीठ लावलेलं आहे मटणाला आणि चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. हे अशा प्रकारचे बघा, हळदीमुळे त्याला तेल, पाणी आणि तेल सुटायला लागलेलं आहे, हे पाहू शकता तुम्ही इकडे. आणि हे आता हळदी आणि मिठाच्या पाण्यावरच आपल्याला वाफवून चांगलं घ्यायचं आहे. आपण ह्यामध्ये पाणी ॲड केलेलं नाही, पाणी ॲड करायचं नाही आहे. आता आपण ह्याच्यावरती एक परात किंवा एक भांडं घेऊन याच्यावरती आपण थोडंसं पाणी टाकून याची वाफ बाहेर जाऊन द्यायची नाही आहे. आपण चांगल्या प्रकारे असं झाकून घेणार आहोत. वाफ बाहेर गेली तर हे व्यवस्थित बॉईल नाही होणार, त्याच्यासाठी आपण काळजी घेतोय याची वाफ बाहेर जाता कामा नये. चांगल्या प्रकारे व्यवस्थित सर्व बाजूने चेक करून घ्या, वाफ पास नाही झाली पाहिजे. आणि हे पाणी वरचं जोपर्यंत चांगलं गरम होत नाही आहे तोपर्यंत चेक करायचं नाही आहे. आता हे आतमधील मीठ आणि हळद याच्या याचं पाणी सुटेल आणि त्याच्यावर ते मटण बॉईल होईल चांगल्या प्रकारे. हा प्रकार आहे, याला बोलतात तिळवण. हा बाजूला लावलेला आहे, हा खाण्यासाठी असा साईडलाच लावून चांगल्या प्रकारे पुन्हा भाजून घेऊन पुन्हा खायचा, हा खूप चांगला असतो शरीरासाठी. क्लोज. हे पहा, आपण हे हे पाणी आपण वरती गरम करण्यासाठी ठेवलं होतं. हे हे मटण बघा हळदी आणि मिठाच्या पाण्याने शिजलेलं आहे. तर ह्याला ह्यामध्ये कसलंच पाणी ॲड केलेलं नाही, ह्याला ऑटोमॅटिक पाणी सुटलेलं आहे. ठीक आहे, बघू शकता तुम्ही. आणि मटण हे पहा, तुम्ही बघू शकता हळदी आणि मिठाच्या पाण्यावरती हे मटण शिजलेलं आहे. खूप चांगल्या प्रकारचा सुवास येत आहे, रस्सा. आणि हे तुम्ही लहान मुलांना सूप म्हणून पण देऊ शकता, कारण यामध्ये फक्त हळद आणि मीठ आहे. आणि हे मटण पूर्णपणे शिजून रेडी झालेलं आहे. आता आपल्याला याची फोडणी द्यायची आहे. फोडणीसाठी आपण इथे साहित्य दोन वाट्या खोबरं घेतलेलं आहे सुकं, कांदा दोन तीन कांदे घेतलेले आहे, कोथिंबीर, लसूण, अद्रक अद्रक लसूणची आपण पेस्ट बनवणार आहोत आणि हे खोबरं त्याची पण पेस्ट बनवणार आहोत आणि कांदा डायरेक्ट फ्राय करणार आहोत. ठीक आहे, जेव्हा आपण कृती चालू करेल तेव्हा पुन्हा.
हॅलो, अरे भाई नाही ना, कच्चं खाणार नाही. हे पहा, मी सूप सेपरेट काढलेलं आहे. हे फक्त हळद, मीठ आणि मटणाचा रस्सा एवढंच आहे. यामध्ये एक दोन हड्डी असलेले पीस घेतलेले आहेत. याचा फायदा म्हणजे ज्यांना सर्दी किंवा लहान मुलांसाठी बोन्स चांगले होण्यासाठी, हाडं मजबूत होण्यासाठी हे सूप पिलं जातं. या सूपापासून कॅल्शियम, व्हिटॅमिन हे सर्व गोष्टी मिळाल्या जातात. तर तुम्ही लहान मुलांना पण असं सूप बनवून देऊ शकता आणि तुम्ही सर्दी वगैरे झाली असेल तर पिऊ शकता. हे खूप हेल्दी आहे.
बनवली सूप, आता मी टेस्ट करते. यम्मी.
क्लिअरिटी काय डल होती काय जे
चार्जिंग संपतो.
पसंत आहे का? मटणाला फोडणी देणार आहोत, त्याच्यासाठी थोडंसं तेल टाकून घेतोय. ऑलरेडी आपण तेल जास्त टाकलेलं आहे. तेल थोडं चांगलं तापून घेऊया. पहिला कांदा फ्राय करून घेऊया, उभा चिरलेला. आता आपण सर्वप्रथम कढईमध्ये कांदा ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घेतला. त्यानंतर कांदा मिक्सरला बारीक करून घेतला. ठीक आहे. त्यानंतर आता आपण अद्रक लसूण पेस्ट टाकलेले आहे आणि फ्राय करत आहोत. थोडीशी अद्रक लसूण पेस्ट मीडियम आचेवर आणि कांदा जो आपण बारीक करून घेतलेला आहे मिक्सरमध्ये लावून तो तेलामध्ये चांगला फ्राय करून घेतलेला आहे. आता ऑलरेडी आम्ही तेल जास्त टाकल्यामुळे तेल इथे जास्त वापरत नाही आहे.
ही आहे कॉरिएंडर पावडर, हा आहे लाल पावडर मिरची, हा आहे घाटी मसाला कांदा लसूण, हा आहे मटन मसाला आणि हा आहे मिक्स मटन मसाला. तर असे एक पाच प्रकारचे मसाले आपण ॲड करणार आहोत. आणि आता हे आपण चांगले मसाल्याबरोबर परतून घेणार आहोत. आपला मसाला रेडी झालेला आहे. आता आपण याला आहे ना थोडंसं गॅसवरती शिजवून घेऊया. हा तसं बऱ्यापैकी शिजलेला आहे, तरी पण आपण लागू नये म्हणून याला जरा थोडंसं कढईमध्ये हलवत राहायचं. आता हा मसाला आपण हे जे आपलं मटण आहे ऑलरेडी आपण बॉईल करून घेतलं आहे त्यामध्ये ॲड करणार आहोत. त्या मसाल्याला तेल सुटायला लागलेलं आहे साईडून, म्हणजे हा मसाला फ्राय चांगल्या प्रकारे झालेला आहे, चांगल्या प्रकारे शिजलेला आहे. साईडून तेल सुटायला लागलेलं आहे. तर आता आपण हा त्यामध्ये ॲड करणार आहोत. हे पहा, मसाला टाकलेला आहे. आता हा मसाला यामध्ये मिक्स होतोय. असं बघा, मसाला आपण फ्राय करून टाकल्यामुळे मस्तपैकी याला तर्री आलेली आहे, छानपैकी तर्री लाल तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे खूप चांगल्या प्रकारे तर्री आलेली आहे. तर हे बघा, हे अशा प्रकारे आपलं मटण रेडी झालेलं आहे. आपण ह्याला गार्निशिंग करण्यासाठी वरून कोथिंबीर टाकत आहोत. आता ह्याला छानपैकी उकळी आलेली आहे. तर आता हे तुम्हाला खाण्यासाठी रेडी झालेलं आहे.
तर असं छानपैकी तुम्ही थोडासा ह्या प्रोसेसला वेळ जातो, पण मटण एकदम चविष्ट असं मटण लागतं. आता ह्या प्रोसेससाठी कसं आहे, तुमचं टाईम पण थोडा जास्त जातो, वेळही जातो, पण चव छान लागते मटणाला. मटण खाल्ल्यासारखं तुम्हाला वाटेल. हे पहा, चांगल्या प्रकारे तर्री, काही लोकांना तर्री खाण्यासाठी आवडते, तर हे अशा प्रकारे चांगली तर्री वगैरे आलेली आहे. हे पहा, असं मटण रेडी झालेलं आहे शिजून. आणि ही वरून तर्री, रस्सा, हा रस्सा पण छान प्रकारे आहे, वरून तर्री आलेली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही मटण बनवू शकता आणि खाऊ शकता. तर मित्रांनो पाहू शकता अशा प्रकारे तर्री आलेली आहे. आता आपण जेवायला सर्व करूया. सर्वप्रथम आपण का प्लेट ताटामध्ये कांदा घेतलेला आहे, ही ज्वारीची भाकरी आहे आणि आता आपण त्यामध्ये मटण, गावठी बोकडाचं मटण घेत आहोत. छानपैकी तर्री आलेली आहे. सर्वप्रथम आपण मटण घेऊया, त्यानंतर त्यामध्ये रस्सा ॲड करूया. वरून तर्री घेतलेली आहे. तर अशा प्रकारे आपण आता सर्व करतोय आणि हे आपलं मटण खाण्यासाठी तयार झालेलं आहे. तर असं तुम्ही गावठी बोकडाचे घरगुती मटण बनवू शकता. यामध्ये काही विशेष वेगळं काही नाही आहे, वेगळे मसाले वापरलेले नाही आहे. किती बघा छान प्रकारे तर्री आलेले आहे. आणि चला आता आपण जेवण घेऊया.
फायनली जेवण तयार झालेले आहे.
खाऊला
तर काऊला जेवण वाढायचं चाललेलं आहे. काऊ, काय केलंय तुझ्यासाठी?
मीठ मांडी घाला, मांडी घाल मीठ.
मटण, मिठाचा रस्सा,
हे पोटी, काऊला
हम्म
पप्पानं पप्पानं मटण बनवले.
ओनियन आणि हे काऊसाठी Lemon.
Lemon,
lemon,
okay,
हम्म
ओनियन, भाकरी, मटण.
दाखव काय काय आहे ते दाखव.
भाकरी आहे.
भाकरी आहे, लेमन आहे, ओनियन आहे, मटण आहे.
खाऊन बघ रस्सा, हलवून असं हे कर.
Bye guys.